श्री स्वामी समर्थ. लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी काही गुप्त उपाय. लक्ष्मी ही विष्णू म्हणजेच तिच्या पतीसोबत जर राहिली तर ती दीर्घकाळ टिकणारी असते. लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी काही अद्भुत उपाय सांगितले आहेत. 1. धनलक्ष्मीसाठी श्रीसूक्त, लक्ष्मीसूक्त म्हणून श्रीयंत्राची पूजा रोज करावी. निदान मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा या तिथींना करावी. 2. दहीभक्षण करू नये, लक्ष्मीची अवकृपा होते. 3. व्यवसाय वृद्धी करताना शुक्रवारी 3 नाणी नारळासोबत लाल वस्त्र बांधून घरामध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी बांधून ठेवावी. त्यावर हळदीने स्वस्तिक काढावा. निश्चितच लक्ष्मी स्थिर राहते, विक्रीत वाढ होते. 4. एक लांब मोरपीस आणून दक्षिणेकडील भिंतीला लावावे. रोज सकाळ संध्याकाळ अगरबत्ती ओवाळावी. अडकलेली रक्कम नक्की परत मिळते. 5. देवीच्या 3.5 पीठाची यात्रा करून खणा नारळाने ओटी भरावी, अभिषेक करावा. धनप्राप्तीमध्ये वाढ होते, धंद्यात भरभराट होते. 6. नवीन व्यवसाय उद्योग सुरू करण्याच्या आधी किंवा नोकरीच्या ठिकाणी पहिला दिवस असताना नदी, विहीर, समुद्र या ठिकाणी जाऊन एखादे फळ आणि पैसे अर्पण करावेत, यश मिळते. 7. लक्ष्मीप्राप्तीसाठी भाजलेले चणे कबुतरांना खायला घालावेत. 8. घरामध्ये रोज तिळाच्या तेलाचा दिवा देवाऱ्यावर लावावा. तुपाची फुलवात देवाच्या उजव्या साईडला लावावी. तेलाचा दिवा डाव्या साईडला लावावा. 9. कर्जमुक्तीसाठी ऋणमोचक मंगळस्तोत्र रोज वाचावे. 10. नवीन केरसुनी घरात आणल्यानंतर हळद कुंकू लावून पाणी शिंपडून मगच वापरायला घ्यावी. 11. घरामध्ये तिजोरी असेल तर त्याला काळा, लाल, निळा रंग नको. 12. कोणतीही नवीन वस्तू घरी आणल्यानंतर घरात देवापुढे ठेवूनच ती उपयोगात आणावी. 13. दसऱ्याच्या दिवशी गर्भश्रीमंत किंवा चरित्रवान व्यक्तींकडून आपट्याची पाने घ्यावी आणि चांदीच्या किंवा पितळेच्या डबीत ठेवून देवाऱ्याजवळ ठेवावी आणि त्याची रोज पूजा करावी. 14. रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा, अगरबत्ती लावावी. घरात निरंतर लक्ष्मीचा वास राहतो. 15. लक्ष्मीप्राप्तीसाठी घरात बनवलेले अन्न आणि दूध झाकून ठेवावे. गुरुवारी तुळशीला थोडेसे दूध घालावे. लक्ष्मीचे वास्तव्य कायमस्वरूपी राहते. 16. घरामध्ये किमान एक वेळचे जेवण तरी सर्वांनी मिळून एकत्रित घ्यावे. जेवताना वादविवाद करू नये.
17. पैशासंबंधी कामांसाठी निघताना उजवा पाय घराबाहेर टाकून निघावे. मंदिरात लाल फूल वाहून समोर आलेल्या अपंग भिकाऱ्यांना पैसे देऊन पुढे कामासाठी जावे. यश मिळताना दिसते. 18. लक्ष्मी प्राप्तीसाठी महालक्ष्मी अष्टक मंगळवार, शुक्रवार वाचावे. सोबत विष्णूची उपासना देखील करावी, म्हणजेच रामरक्षा स्तोत्र किंवा विष्णू सहस्त्रनाम देखील वाचावे. 19. दर शुक्रवारी लक्ष्मीची पूजा करून साखर फुटाणे नैवेद्य दाखवून प्रसाद वाटावा. 20. लक्ष्मीला आवडते पदार्थ चढवावेत, जसे की डाळिंब, पेठा, पेढे नैवेद्य दाखवून सर्वांना वाटावेत. लक्ष्मी ही चंचल आहे, म्हणून सरस्वतीची उपासना करावी. तिच्या पाठी लक्ष्मी येतेच आणि ती चिरकाळ स्थिर राहणारी असते. कलयुग आहे, इथे साम, दाम, दंड, भेद, नीती राहूच्या तत्वावर सर्वजण चालतात, परंतु केतू म्हणजे अध्यात्म आणि शांती या तत्वावर चालण्याचा प्रयत्न करावा. जिथे नीतीने पैसा कमवला जातो तिथे लक्ष्मी स्थिर राहते आणि चिरकाळ टिकते. घरातील स्त्री वर्गाचे म्हणजेच आई, बहीण, पत्नी या सर्वांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करावा. साहजिकच लक्ष्मी खुश होईल आणि स्थिर काळ टिकून राहील. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा. श्री स्वामी समर्थ.